नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूराज पुन्हा एक नवीन ब्लॉग तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. आम्ही गावी आलेलो आहोत आणि कार्यक्रम होता त्यानिमित्त गावी आलेलो. उद्या मुंबईला निघायचं म्हणून आमची पॅकिंग वगैरे सुरू झाली आणि अचानक असा प्लॅन झालेला आहे की आपण जायचं आहे तुळजापूरला. आमचं कुळदैवत आहे तुळजापूर आणि आज नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे आणि त्यानिमित्त मग विचार केला की आपण जाऊया देवीचं दर्शन घ्यायला आणि प्लॅनिंग तसंच झालं. आणि खरंच असं म्हणतात ना की देवाचा बुलावा येतो किंवा देवाचं आपल्याला येतं ना एक की सगळं जुळून येतं, तसं झालेलं आहे. आणि आम्ही निघालेलो आहोत सगळेजण कुळदेवताला. आणि कोण कोण गाडीत आहे, काय काय आहे ते सगळं या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर तुम्ही माझा पूर्ण ब्लॉग बघा. बसलेलो आहोत, निघालेलो आहोत. अर्धा पाऊण तासाचा आमचा प्रवास झालेला आहे आणि आता मी तुम्हाला ओळख करून देते, म्हणजे तुम्हाला माहितीच असेल पण जे आमचे न्यू सबस्क्रायबर आहेत त्यांची मी ओळख करून देते की कोण कोण आम्ही गाडीत आहोत. आणि मी आता ह्या माझ्या सासूबाई आहेत, हाय हाय. <laughs> आणि हे मागे पोरं बसलेत.
शिव, हाय करा, चला, हाय करा, हाय करा.
हाय शिव, हाय बाबू. ह्या माझ्या छोट्या नणंदबाई आहेत, हॅलो हाय. ह्या माझ्या आत्ते सासू आहेत, मयूरची आत्या आहे, हाय बाबा. हे माझ्या सासू आहेत. आणि हा माझा चॅनलचं जे माझं नाव आहे अक्षदा अँड मयूर, ते मयूर आहेत, हॅलो. आता काहीच वेळात आम्ही तिथे पोहोचणार आहोत आणि किती गर्दी आहे काय अजून काही माहीत नाही, पण आता बघू. खूप एक्साइट आहोत कारण की मंगळवार आलेला आहे, नवरात्रीचा 8वा दिवस आहे, अष्टमी आहे आज आणि इतक्या छान दिवशी आमचं दर्शन होणार आहे आमच्या कुळदेवतेचं. तर आम्ही सगळे हॅपी पण आहोत आणि एक्साइट पण आहोत. तर चला पूर्ण ब्लॉग बघा, कारण की घर बसल्या तुम्हाला मला माहीत नाही आता आज दर्शन देऊन व्हिडिओ काढून देतील की नाही, पण जर जमलाच तर तुमचंही दर्शन होईल. चला हाय. तर आता ना आम्ही आमचे पाहुणे आहेत इथे तुळजापूरच्या अगदी जवळच आहे, एक 5 मिनिटाच्या अंतरावरच त्यांचं घर आहे, तिकडे आलेलो आहोत आणि त्यांच्याकडे आम्ही थोडा वेळ थांबणार आहोत आणि तिथून मग दर्शनाला जाणार आहोत. ठीक आहे. तर इथे त्यांची बाग आहे, किती सुंदर आहे बघा. आणि तुम्हाला माहितीच आहे की मी आता थोडी झाडं वगैरे घरात लावायला घेतली आणि मी एका झाडाच्या शोधात होती लाजाळूच्या, जे नदीच्या काठी जास्ती करून आपल्याला बघायला मिळतं आणि ते ह्यांच्या घरी मला सापडलं. हे बघा, लाजाळू म्हणजे त्यांना जर अगदीच बोट लावलं की ते पानं मिटून, हे बघ तिने कशी मिटून घेतली, त्यांना बोटं लावली की ती कशी मिटून घेतली. हे बघा, ह्यांना असं बोट लावलं ना की ते, आणि थोड्या वेळाने परत ती पानं त्यांची ओपन होतात. आता पण थोड्या वेळाने परत बघूया. हे बघा कसे मिटून घेतली त्यांनी त्यांची. मी माझे काका आहेत साळुंखे काका, त्यांच्या गावी ही झाडं बघितलेली आणि इथे ते मला बघायला मिळत आहेत. अशी छान त्यांची अशी छोटीशी बाग आहे, वेगवेगळी फुलं आहेत. हे बघा इथे पण हे त्यांचं घर आहे. ओके, आणि त्यांच्याकडे एक छोटंसं पप्पी आहे, चिकी करून नाव आहे तिचं, तिला बघूया आपण. बघा किती सुंदर असे फुलपाखरू वगैरे येऊन त्या झाडांवर बसले, ती छान ना. हे बघा तिथे एक छान असं घरटं पण आहे, स्पायडर प्लांट वगैरे, गुलाबाचं आहे हे गुलाबाचं झाड आहे वाटतं, त्याला काटे आहेत. हे बघा. हाय, काय नाव आहे याचं?
कुठे चालला? कुठे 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 चालला?
काय नाव आहे याचं?
नाव काय ठेवलं? चिक्की. छोटीशी चिक्की आहे तू.
शिव पकड, शिव पकड.
चिक्की शिव. ते बघ, ते क्लिओ सारखं आहे.
हा, हा, हा.
अरे तो नाही चावत, छोटू आहे तो, काय चावणार?
अगं अगं अगं.
क्लिओ करायचं असं माहितीये का शिव रेऊचं? बस मुक्ता, जागेवर बस मग. चिक्की शांत बस. चिक्की, चिक्कीला ही चिक्की थांब ना, तुझं काय आहे मध्ये? चिक्की इकडे बघ, इथे बघ.
तेराच्या खाली.
ओ
मुकू.
हे चुप कर.
अगं बाई, कसली माझी सॉफ्ट टॉयच आहे.
छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि तुळजापूर मंदिर बघू शकता.
भाडीपाव वगैरे येऊन गेला. कुठे लावू?
भाडीपा वगैरे त्यांनी येऊन गेले. हे आमचे पाहुणे आहेत, त्यांच्या ओळखीने आमचं आज दर्शन अगदीच सोपं होऊन जाणार आहे.
कुठे लावू? दुकानापुढे लावू?
तुम्ही वातावरण बघू शकता. हाय मुक्कू, कुठे चालला बच्चा?
जय बाप्पा.
जय जय बाप्पा करायला चालला. हाय शिव. आम्ही ओटी घेतलेली आहे. आता आत माहित नाही आम्हाला व्हिडिओ करायला भेटेल की नाही. आत्या आणि मी दोघी ओटी घेतलो, आम्ही दोघी एकमेकींना पकडून चाललोय.
झालं
खूप छान दर्शन झालं आमचं आणि अगदीच व्हिडिओ काढायला नाही भेटले आणि अलाउड पण नव्हतं, सो मग विचार केला की नकोच. आणि देवीचं दर्शन खूप सुंदर झालं, अगदी जवळून बघायला मिळालं. आणि आलो ह्या दिवसांमध्ये, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये एका दिवशी तिचं दर्शन झालं, हेच खूप आहे. आता आम्ही प्रदक्षिणा घालतो आणि मग आपण पुढे काय काय करणार आहे ते बघू. इथे बाहेर स्क्रीन लावलेली आहे, तिथून देवदर्शन होत आहे, देवीचं दर्शन होतं, तर तो तुम्ही इथून बघू शकता. हे बघा, स्क्रीनवर ठेवलेलं आहे. ज्यांना ज्यांना पूजा वगैरे करायची आहे ते आता येतात.
आई साहेब दिलं दर्शन आई साहेबांनी.
येते ना. त्यांच्या पाया
आपण दोघं जाऊ ना. आई, कसं झालं दर्शन?
मस्त, खूप छान, सुंदर.
कसं झालं बाबा दर्शन?
दर्शन एकदम छान झालं, मन एकदम तृप्त झालं. आईचं दर्शन झालं, अंबा मातेचं दर्शन झालं, एकदम छान वाटलं.
आत्या खूप छान दर्शन झालं, मस्त मनाला प्रसन्न वाटलं. हा.
Happy happy.
दर्शन सुपरफास्ट झालं.
जय भवानी, शिव जय भवानी, जय शिवाजी.
नाही, तुला आवडलं बाप्पा? बाप्पाचं आवडलं का सांग, कसं होतं बाप्पा?
पप्पा आवडले तुला?
सुंदर होता ना? छान होती ना देवी आई? बोल, देवी आई सुंदर होती.
तुला खूप आवडली?
तू हॅपी झालास का?
हॅपी झाला.
हॅपी झाला.
आता आम्ही प्रदक्षिणा घालतोय मंदिराला संपूर्ण. ते येऊन प्रदक्षिणा पूर्ण होते. देवीला नेसवलेली वस्त्र प्रसाद म्हणून मिळतील इथे. देवीला जी साडी नेसवली आहे ती इथे मिळते, कमी दरात मिळते. इथे आहेत साड्या त्या बघूया.
500ची हे लावलंय किंमत ना अशा
हा, 1500 लिहिले आहे.
1500 का 500?
हो, 1500 लिहिले.
कलर काढ ग मी देवीचे कोणते कोणते, देवीचे कलर कोणते कोणते काढ. ही पण काढ. कोणती?
साड्या आहेत ज्या देवीला आपण अर्पण करतो ना, त्या नेसवलेल्या साड्या इथे आपल्याला कमी दरात बघायला मिळणार आहे.
छान आहे.
ही पण इथे पण छान छान साड्या आहेत. ही पण साडी एक आहे.
ती कितीला आपल्याला कमी केली त्यांनी.
नाही नाही, ते आहे किंमत आहे.
ही पण साडी छान आहे ना,
हा बघ, ही 1500.
ब्लू कलरची. ही 1500ची आहे. ग्रीन, जास्ती करून ग्रीन साड्या बघायला मिळत आहेत.
मला ही पण आवडली.
ही पण छान आहे बघा. हा आई, ही बघा, ही पण छान एक साडी आहे 1500ला.
छान आहे.
ही 2500, 1500, 1000 अशा ह्याच्या किमती आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, चिंतामणी सुकनावती, डावा नकार उजवा होकार, स्थिर प्रयत्नाने होईल. ओके, चला विचारूया. आता ताईंचा पहिला नंबर लागलेला आहे. आता तुम्ही आहे सेकंड. ताई आता इच्छा बोलतील काय मनातल्या. स्थिर राहिलाय, प्रयत्न करा, प्रयत्नाने होणार आहे. आता आत्याच्या मनातली इच्छा आहे ती आत्या बोलणार आहे आणि स्थिर आलेला आहे, प्रयत्न करा.
20 20 आई आहे. प्रयत्न करा होईल.
थांबा एक मिनिट, व्हिडिओ काढतोय आम्ही, थांबा. फिरला.
तर मयूर आहे. मी खूप जास्त हॅपी आहे, कारण की मी जो दगड म्हणजे ते होतं चिंतामणी दगड, तो मी पकडला आणि मला पॉझिटिव्ह आन्सर आलेला आहे त्यामुळे. आणि बघू आता पुढे अजून काय आपल्याला मजा करायची आहे ती. गायमुख म्हणून इथे ओळखलं जातं. कितीही दुष्काळ असू दे, इथलं पाणी थांबतच नाही. इथून दिसते, थांबा मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. गायमुख म्हणून ओळखलं जातं. हे बघा, वरून बघा हो, कॅमेरा पकडा, दिसत असेल तर. इथे सगळी प्रसादी वगैरे मिळतात. तांब्या पितळेची देव आहेत इथे सगळ्या पद्धतीची. हे बघा, इथे कुंदा पेढा वगैरे जी प्रसादी आपण घेतो ते घ्यायचंय.
कुंकू घ्यायचंय
दिसतील तर इथे आहे, इथे फोटो आहेत.
कुंकू?
हे बघा, त्याच्यानंतर इथे देव वगैरे आहे जे.
खाली उतरव ना जरा.
हे बघा, हे लक्ष्मी यंत्र आहे की श्रीयंत्र आहे? काय प्राइस आहे त्याची?
550.
हे बघा, तुम्ही बघू शकता. आता आम्ही इथे बांगड्या भरतोय.
काय याचा पिवळा कलर आता वेगळाच येतोय.
30 आले. आजीला दे. कमी जास्त भाजलं का?
छोट्या मुलींचा आहे का?
थांब.
लागल लागल.
आम्हाला मध्ये मध्ये जाणं होणार.
द्या ना भाऊ जोगवा. एक 10 रुपये द्या.
इथे एक डझन घे.
द्या 1 रुपया.
4 आणि 4 8 आणि 4 12 आणि 4 16.
अक्कू, तुला भरायची?
बाळाला उचलून घ्या की भरून देतो. हात खाली ठेवा आई, काच लागेल.
मुकुला भरायची? छोटे छोटे. हॅपी.
आहे ना छोटे. ए, वीराला पण घे. वीराला फोडीन बाई, नको. काच बीच लागली तर कुठे बसताय? अगं ते हात आपटते छोटी.
आपटते सारखा हात त्यांना देतो आपण.
तिला नको.
1.5 डझन. हो, जाते जाते, थांब जरा.
झालं झालं झालं.
काय त्रास होत नाही तिला.
ती बघा कशी करायला लागली लगेच.
आव.
पैसे घ्या.
नाही नाही.
हा.
घरी द्यायच्या का? घरी घ्यायच्या का?
घरी नाही तर आमच्या.
नाही ती.
तर आता आम्ही निघालो आणि आता कुठे जायचं? डायरेक्ट घरी जायचं आहे ना? चला. तर संपूर्ण व्हिडिओ तर खूप छान दर्शन झालेलं आहे. आजचा दिवस आमचा सत्करणी लागलेला आहे. जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.